त्याच्यामध्ये काही लोक म्हणाले अरे बहिणींच लाडक्या बहिणींच लाडक्या भावांचं काय असं काही लोक म्हणाले ज्यांना सक्के भाऊ नाही समजले त्यांचं कसं काय व्हायचं विजयराव लाडक्या भावांचा देखील ला आम्ही निर्णय घेतला अप्रेंटिसशिप दहा लाख मुलांना देतोय आम्ही दहा लाख हे ऐतिहासिक निर्णय आहे सहा हजार आठ हजार दहा हजार रुपये आणि म्हणून आज मी आपल्याला एवढंच सांगतो कि राज्यातल्या महिलांना देखील मी आश्वस्त करू इच्छितो कि तुम्हाला या योजनेमध्ये कुठेही अडचण येणार नाही येऊ दिली जाणार नाही कुठे कुणी विचार करण्याची आवश्यकता नाही की पंधरा दिवसात नाही भरलं तर योजना गेली आम्ही सगळे भाऊ आपल्या सोबत आहोत या ठिकाणी मी आपल्याला खात्री आपला देश हा तरुणांचा देश आहे आणि तरुणांच्या हाती देशाच अध्यक्ष महोदय भवितव्य आहे त्यामुळे तरुणांना देखील युवा कार्य प्रशिक्षण योजना आम्ही आणली आहे मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजना